नमस्कार मंडळी, चला तर आपण डोसा कसा बनवायचा, अगदी चपातीच्या तव्यावरती सुद्धा एकदम मस्त असा सळसळीत हा डोसा निघतो. बघू शकता काय मस्त झालेला आहे. अगदी झटपट तयार होणारा हा डोसा कसा बनवायचा, तांदूळ कोणतेही असो डोसा एकदम छान आणि मस्त होणार आहे, एकदम कुरकुरीत असा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असतात, चॅनल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असा मस्त कुरकुरीत डोसा नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. चला तर आपण तांदूळ आणि डाळ किती प्रमाण घ्यायचं याचं योग्य प्रमाण आपण बघणार आहोत. तर बघू शकता इथे एक वाटी मी जो कोलम तांदूळ घेतलेला आहे, ज्याचा भात एकदम मोकळा असा होतो. चला तर एक वाटी इथे तांदूळ घेतला तर अर्धी वाटी इथे मी जी उडीद डाळ असते ना पांढऱ्या रंगाची ती घेतलेली आहे. थोडेसे मेथीचे दाणे टाकले, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे एकत्र आणि त्यानंतर आपल्याला हे 4-5 तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. जास्त पाण्यामध्ये भिजवायचे नाही, नाहीतर मग तांदूळ एकदम चिकट होतात आणि डोसासुद्धा एकदम असा मऊ पडतो. त्यामुळे अशा पद्धतीने डोसा नक्की बनवून बघा. अगदी 4 ते 5 तास तांदूळ ठेवायचे. बघू शकता 4-5 तासानंतर अशा पद्धतीचे भिजलेले आहेत. आता सगळं साहित्य एकत्रच आहे, त्यामुळे आपला वाट जास्त वेगळे वाटायची गरज पडणार नाही. त्यामुळे आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीचे एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता सगळं वाटून घेतलेलं आहे, एका डब्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे. आता सकाळी बघूया. तर सकाळी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. बघू शकता छान असं दुप्पट हे पीठ मस्त फुललेलं आहे. डबा जर झाकणाचा असेल तर एकदम पीठ मस्त असं आतमध्ये गुदमरल्यासारखं होतं किंवा एकदम गरमीमुळे पीठ छान असं फर्मेट होतं. चला तर इथे आता छान मिक्स करून घ्यायचं आणि जो तवा आपण डोशाचा तवा नसेल किंवा त्यावरती डोसा चिटकत असेल तर नाही वापरला तरी देखील चालणार आहे. तरी इथे चपातीचाच तवा मी घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं. अगोदर मी चटणी बनवून घेतलेली होती, त्याची काही रेसिपी मी शेअर केलेली नाही, नंतर कधीतरी ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आता तवा तापला, तेल टाकून घेतलं, छान पांगून घेतलं. यामध्ये 2 चमचे किंवा 2 पळ्या आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. छान असं फैलून घ्यायचं, एकदम पातळसर डोसा बनवून घ्यायचा. जसा तुम्हाला हवा आहे त्यानुसार तुम्ही ते बनवू शकता. थोडासा जाड ठेवला तरी देखील चालणार आहे, तरीसुद्धा मस्त लागतो. चला तर इथे गॅस हा कमी करायचा आणि मस्त डोसा खरपूस रंगावरती होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एकदम झटपट तयार होणारा हा डोसा नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडेल आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असा पद्धतीचा डोसा नक्की बनवून देऊ शकता. डोसा आणि इडली म्हटलं की मुलांचा आवडता हा पदार्थ असतो, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचा छोट्या टिफिनसाठी, छोट्या ब्रेकसाठी अशा पद्धतीचा डोसा नक्कीच बनवू शकता. चला तर इथे आता डोसा बनवून तयार झालेला आहे. मस्त मी मोकळा करून घेतलेला आहे तव्यावरून आणि त्यावरती चटणी लावली. त्यानंतर अशा पद्धतीचा दुमडून घ्यायचा आणि मस्त गरमागरमच सर्व करायचा. खूप मस्त लागतो हा डोसा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ही रेसिपी मी बनवून तयार केलेली आहे. जास्त फापट पसारा न बनवता किंवा न करता मस्त असा डोसा आपल्या इथे तयार झालेला आहे. बघू शकता अगदी झटपट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा डोसा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि ही चटणीसुद्धा बनवायला अगदी सोपी आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत.